आता घरामध्ये पती आणि पत्नी दोघेही शिक्षक, त्यामुळे घरात अगदी सुशिक्षित असं वातावरण होतं. आता मुले चांगल्या पदाला त्यांची निवड झाली होती, परंतु अक्षरशः दोघेही शिक्षक होते. त्यातील पतीने काय केलेलं आहे पहा. ही घटना मुरगुडमध्ये घडलेली आहे. सुशिक्षित असणाऱ्या लोकरे कुटुंबातील मुलगी अपूर्वा नुकतीच सेट उत्तीर्ण झाली होती, तर त्यांच्या मुलाची भरती नौदलात म्हणून निवड झाली होती. या दोघांच्याही अभिनंदनाचे डिजिटल फलक कॉलनीच्या प्रवेशद्वारावर गेल्या आठवड्यातच लावण्यात आलेले होते आणि यातूनच सविता यांनी सर्वांना सुद्धा स्नेहभोजन दिलं होतं आणि आनंद व्यक्त केला होता. परंतु राग जो असतो ना, राग आपल्याला खरंच खूप घातक असतो. रागाच्या भरात आयुष्यभर पश्चाताप व्यक्त करावा लागणार आहे. असं काय मुरगुडमध्ये घडलं होतं ते आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता हा सर्व प्रकार सकाळी साडेनऊच्या सुमारास घडलेला आहे. सविता परशुराम लोकरे असं या मृत महिलेचं नाव आहे. मुरगुड पोलिसांनी या प्रकरणी परशुराम पांडुरंग जो होता त्याला अटक केलेली आहे. म्हणजेच परशुराम पांडुरंग लोकरे हा सविता परशुराम लोकरे यांचा पती होता. कौटुंबिक वादातून हा प्रकार झाल्याचं उघडकीस झालेलं आहे. याबाबत पोलिसांनी अशी माहिती दिली होती की पोलीस ठाण्यातून पोलीस ठाण्यापासून अगदी काही अंतरावरच साई कॉलनी आहे आणि साई कॉलनीमध्येच तेथे अपूर्वा बंगल्यात लोकरे दाम्पत्य दोन मुली व एका मुलासह राहतात. परशुराम व सविता यांच्यात कौटुंबिक कारणातून वारंवार वाद होत होते. यातून परशुरामने सविता यांना मारहाण केली. आता या सर्वाला कारण फक्त छोटंसंच होतं. मंगळवारी सकाळी चहापान सुरू असताना पती पत्नीमध्ये वाद सुरू झाला. तो वाढतच जाऊ लागला आणि एवढा विकोपाला गेला की या दरम्यान त्या पत्नी ज्या होत्या त्या भांडी घासत होत्या आणि परशुरामने रागाच्या भरात हातात वरवंटा घेऊन धावत जात सविता यांच्या डोक्यात घातला. डोक्यात वर्मी घाव बसल्यामुळे सविता रक्ताच्या थारोळ्यात पडल्या व जागीच ठार झाल्या. हा प्रकार समजताच पोलीस उप उपनिरीक्षक शिवाजी करे यांनी सहकाऱ्यांसह तातडीने घटनास्थळी धाव घेतली व परशुरामला अटक केली. याबाबतची फिर्याद मुलगी अपूर्वा या हिने दिली होती. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक श्रीमंत जयश्री देसाई यांनी घटनास्थळी भेट देत तपासणी तपासणीबाबत सूचना दिल्या. सविता यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मुरगुड ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. त्यानंतर सायंकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. न्यायवैद्यकीय प्रयोगशाळेच्या पथकाने सुद्धा घटनास्थळी भेट देत नमुने घेतलेले आहेत. हा राग किती आपल्यासाठी घातक आहे. आयुष्यभर अक्षरशः त्या कुटुंबाला पश्चाताप होणार आहे.
छोट्या कारणावरून ही घटना घडलेली आहे. कुटुंब सुशिक्षित होतं, दोघेही शिक्षक दोघेही शिक्षक घरात होते, परंतु रागाच्या भरात काय घडलेलं आहे आज तुम्ही पाहिलं असेल. तर अशी ही घटना मुरगुडमधून होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता आणि रागावर नियंत्रण काय काय असू शकता ते सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.